नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतेही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. कडुलिंबातील औषधी गुण. कडुलिंबाचा प्राचीन काळापासून आयुर्वेदिक औषधी म्हणून वापर होत आहे. हे एक असं झाड आहे जे खूप कडू असतं, पण आपल्या औषधी गुणांमुळे या झाडाचं महत्त्व खूप मोठं आहे. त्वचा व केसांची काळजी घेत रक्त शुद्ध करण्याचं काम कडुलिंब करतं. यासाठी कडुलिंबाच्या पानाचा काढा बनवून प्यावा. जर हातापायाला खूप घाम येत असेल तर कडुलिंबाचं तेल उपयुक्त आहे. चेहऱ्यावर मुरूम झाल्यास ही कडुलिंबाचं तेल उत्तम ठरतं. चेहऱ्यावर जुने डाग व उष्णतेनं पडलेले डाग जाण्यासाठी निंबोणीचं तेल लावावं. फोड झाल्यास कडुलिंबाची साल घासून लेप लावा. जर केसांमध्ये उवा झाल्या असतील तर कडुलिंबाचं तेल लावा. टक्कल पडलं असेल तर कडुलिंबाचं तेल लावा. केस पिकत असतील तर कडुलिंब, बोराची पानं उकळून त्या पाण्यानं केस धुवा. कमीत कमी एका महिन्यात फरक जाणवले. कुष्ठरोगावर कडुलिंब वरदान ठरलंय. या रोगावर कडुलिंबानं उपचार होऊ शकतात. ताप आल्यास, टायफॉईड झाल्यास कडुलिंबाची 20 ते 25 पानं, 20 ते 25 काळी मिरे एका गठ्ठ्यात बांधून अर्धा लिटर पाण्यात उकळून घ्या. पाणी उकळू द्या व झाकण लावून ठेवा. पाणी थंड झाल्यावर 4 भाग बनवून सकाळ संध्याकाळ 2 दिवसांपर्यंत प्यावं. कडुलिंबाची पानं बारीक करून दही व मुलतानी मातीमध्ये मिसळून पेस्ट बनवा. हा पॅक चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील डाग काही दिवसातच नाहीसे होतात. उन्हाळ्यात कडुलिंबाचा वापर त्वचेवरील मुरूम बरे करण्यास होतो. जर कुणा रुग्णाला लघवी होत नसेल तर कडुलिंबाची पानं बारीक करून पेस्ट पोटावर लावा, बरं वाटेल. दातांच्या आरोग्यासाठी कडुलिंब उपयुक्त आहे. बबुल काड्या, कडुलिंब दात स्वच्छ करायला वापरतात. शक्य असेल तर घरीच मंजन बनवून घ्या. यात जळलेली सुपारी, जळलेल्या बदामचे साल 100 ग्रॅम, खडू 20 ग्रॅम, बेहडा, थोडी मिरे पूड 5 ग्रॅम, लवंग अर्धा ग्रॅम, पेपरमिंट बारीक करून मंजन तयार करा. या मंजनच्या वापरानं दातांच्या सर्व समस्या दूर होतात. पोटाच्या समस्या असतील, पोट साफ होत नसेल तर निंबोणी खा, पोट साफ होईल, रक्त स्वच्छ होईल आणि भूकही चांगली लागेल. शिळं अन्न खाण्यानं उलट्या पित्त वाढतं. यासाठी कडुलिंबची साल, सुंठ, मिरेपूड 8 ते 10 ग्रॅम सकाळी संध्या पाण्यासोबत घ्या. 3 ते 4 दिवसांत पोट साफ होईल. कान दुखत असेल, कानात पू येत असेल तर कडुलिंबाचं तेल मधात मिसळून साफ करा, पू येणं बंद होईल. सर्दी खोकला झाला असेल तर कडुलिंबाची पानं मधात मिसळून चाटण घ्या.
गळ्यातील खवखव बरी होते. हृदयरोगात कडुलिंब राम बाण ठरतो. जर हृदयरोगाची भीती असेल तर कडुलिंबाची पानांच्या ऐवजी कडुलिंबाच्या तेलाचं सेवन करा. डोळ्यांची जळजळ होत असेल, मोतीबिंदूचा त्रास होत असेल तर कडुलिंबाचं तेल डोळ्यात अंजनासारखं घाला. डोळे सुजले असतील तर कडुलिंबाची पानं बारीक करून डावा डोळा सुजला असेल तर उजव्या पायाच्या अंगठ्याला लेप लावा. डोळ्यांची सूज उतरेल व लाल झालेले डोळेही बरे होतील. कानात किडा गेला असेल तर कडुलिंबाच्या पानांचा रस कोमट करून चिमूटभर मीठ टाकून कानात थेंब टाका. एकाच प्रयत्नात किडा मरेल. पोटात जंत किडे झाले असतील तर पानांच्या रसात मध मिसळून चाटण घ्या, किडे मरतील. पाण्यात कडुलिंबाच्या तेलाची काही थेंब टाकून चहा सारखं प्या. लहान मुलाला 5 थेंब व मोठ्यांना 8 थेंबाहून अधिक घ्यावे. कडुलिंबाच्या पानात थोडं हिंग मिसळून चाटण घ्या, पोटातील किडे नष्ट होतात. कडुलिंबचे तेल फॅटी ॲसिड व त्वचेत सहजपणे शोषून घेतलं जातं. त्यात व्हिटॅमिन ई असतं. ते त्वचेच्या पेशींमधील लवचिकता कायम ठेवतात. वरील माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.